पहिला घास गाईला, दुसरा घास देवाला आणि तोच प्रसाद म्हणून आपल्याला. हे वाक्य, ही कविता, ही म्हण तुम्ही कधीतरी ऐकलीच असेल, बरोबर आहे ना? भाविकांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या जीवनातील पहिला घास गाईला देणं ही एक परंपरा आहे. भाविकांनो, ही फक्त एक रीत, हा एक रिवाजच नाही, तर गोमातेविषयी, सृष्टीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची एक कृती आहे. जे देवता, जी गोमाता आपल्याला जीवन देते तिच्याविषयीच कृतज्ञता व्यक्त करण्याची एक भावना आहे. भाविकांनो, गोमातेला आपल्या जीवनातील पहिला घास अर्पण करण्याची मुख्य तीन कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे गोमाता. गोमातेमध्ये आपले तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि त्याच देवी देवतांना तो प्रथम घास अर्पण करणं हे एक पहिलं कारण आहे. दुसरं कारण असं की गोमाता ही सर्वांवर आपल्या वासराप्रमाणेच, आपल्या बछड्याप्रमाणे सर्वांवर निस्वार्थ प्रेम करते. जे दूध ती तिच्या वासरासाठी तयार करते तेच दूध आपल्याला मनुष्याला देते. त्याच गोमातेचं शेण, गोमूत्र हे अतिशय आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. आपल्या आरोग्याची आपली आपल्या आईप्रमाणे, मातृत्वाप्रमाणे एक काळजी घेणारी देवता ही गोमाता आहे आणि त्याच मातृत्वाचं प्रतीक असणाऱ्या गोमातेला पहिला घास अर्पण करणं ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. भाविकांनो, जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर गोमातेचं दूध हे एवढं पवित्र की गोमातेचं दूध ग्रहण केल्यानं लहान मुलं अतिशय चंचल आणि आनंदी राहतात. गोमातेच्या दुधामध्ये आपल्या शरीराला, हाडाला मजबूत करणारे वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स असतात, जे आपल्याला अतिशय मजबूत आणि निरोगी ठेवतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून गोमातेचा प्रत्येक घटक, दूध, गोमूत्र, शेण संपूर्ण काही अतिशय आयुर्वेदिक आहे, ज्याचा लाभ आपल्याला शंभर टक्के पूर्णपणे निरोगी राहण्यासाठी होतो. भाविकांनो, त्यामुळेच पहिला घास गाईला.